दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील गुन्हे शाखा युनिट एकने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक तसेच प्रशांत बच्छाव police उपायुक्त गुन्हे शाखा शहर यांच्या आदेशानुसार Nashik शहरात दहशत निर्माण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. गुप्त माहितीच्या आधारे जनसेवा हॉटेलसमोर दरबार रोड भद्रकाली येथे एक विधी संघर्षग्रस्त बालक धारदार तलवार घेऊन दहशत माजवताना आढळला. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने तातडीने कारवाई करत या बालकाला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून धारदार लोखंडी तलवार जप्त केले, ज्याची किंमत एक हजार रुपये इतकी आहे. या बालकाविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस आणि महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. या संपूर्ण कारवाईत संदीप कर्णिक police आयुक्त Nashik तसेच police उपायुक्त गुन्हे शाखा Nashik शहर प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड आणि त्यांचे पथक सहभागी झाले होते. या कामगिरीत सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police हवालदार देविदास ठाकरे, रमेश कोळी, रोहिदास लिलके, police अंमलदार जगेश्वर बारसे, मुक्तार शेख, आप्पा पानवळ आणि श्रेणी police उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.